दिला की, दिला की.
माहितीच आहे की आपल्याला काँग्रेस पक्षातच काढल्यामुळे आपला हा निर्णय होतो आणि त्यासाठी आपल्या इथे
किती हुशार राजकारणी आहे. त्या असं म्हणाल्या की दुःखाने मी जाते आहे आणि मला बाहेर काढलं.
पण आज चंद्रकांत दादा, आदरणीय चंद्रकांत दादा, दादा असतील किंवा आमचे शेखर इनामदार असतील आणि सुमित दादा, या सर्वांनी अगदी सन्मानाने आपल्याला सर्वांना आमंत्रण त्यांच्या पक्षात यायचं दिलं. आणि जिल्हाध्यक्ष सम्राट
तो काय घरातलाच आहे.
तो काय आमच्या घरातलाच आहे, पण अध्यक्ष आहे तो दोनदा मला या संदर्भात भेटलाय की दादांनी तुम्हाला निरोप दिलाय.
आम्ही 10 माणसं मागे लागली होती, ते थकली आणि शेवटी समित कदम आणि शेखर इनामदारला यश मिळालं. तर आम्ही त्यांचा सन्मान
ते आता प्रेस पुढे नको दादा, प्रेस पुढे चोरी नको.
आपलं ओपन
आणि या सर्वांची म्हणजे माझी एकच अट होती की आमच्या कार्यकर्त्यांना इथे सन्मान मिळाला पाहिजे, ही इच्छा मी व्यक्त केली आणि त्यांनी म्हणजे अगदी मला अभिमान वाटतो म्हणजे, कारण आपले आदरणीय मुख्यमंत्री आहेत तर त्यांच्याशी सुद्धा मी काल बोलले आणि त्यांना सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तर त्यांनी मला अगदी एका शब्दात सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका आणि माझ्या उपस्थितीतच तुमचा प्रवेश होईल. ते मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिल्यामुळे मला अगदी चांगलं वाटलं. आणि आपली जे काही कार्यकर्त्यांचे असतील, सांगलीच्या हितासाठी जे प्रश्न असतील किंवा आपल्या कार्यकर्त्यांच्या असतील, त्या सर्वांसाठी मी सगळं काही बोललेली आहे. आणि सगळ्यांना न्याय द्यायचं काम आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सगळ्यांना न्याय द्यायचं काम हे भारतीय जनता पार्टीने चंद्रकांत दादांनी आपल्याला तो शब्द दिलेला आहे. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण परवा आता त्यांनी सांगितलं आपल्या सगळ्यांना बुधवारी, तर आपण सगळ्यांनी जाऊन ते प्रवेश करायचा आहे. आणि सांगलीचा जो विकास आहे, सांगलीची जी राहिलेली कामं आहे, मदन भाऊचं स्वप्न असेल तर ते आपल्याला सर्वांना पूर्ण करायचंय आणि त्यासाठी आपण ही